आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत.
बेलगावी वालों, तैयार हो जाइए. गणेश उत्सव के खास मौके पर यश कम्युनिकेशन बेलगावी का सबसे बड़ा शॉपिंग उत्सव हो रहा है मिलेनियम गार्डन्स में, तिलकवाड़ी, बेलगावी में. पंद्रह से उन्नीस अगस्त तक पूरे पांच दिन अस्सी से ज्यादा स्टॉल्स, ढेरों ऑफर्स और bumper discount. Fashion, home decor, jewellery, food, सब कुछ एक ही जगह. तो अपने परिवार के साथ आइए और शॉपिंग का धमाल सिर्फ शॉपिंग उत्सव में.
उत्तर प्रदेशातील भीषण अपघातात अकरा जणांचा मृत्यू. उत्तर प्रदेशातील गोंडा जिल्ह्यात एक भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये अकरा जणांचा मृत्यू झाला आहे. इटियाथोक पोलीस स्टेशन परिसरात दर्शनासाठी जाणारी बोलेरो गाडी अनियंत्रित होऊन कालव्यात उलटून हा अपघात झाला आहे. या बोलेरोमधून एकूण पंधरा जण प्रवास करीत होते. त्यापैकी अकरा जणांचा जागीच मृत्यू झाला, तर काही जण गंभीर जखमी झाले आहेत. हे लोक दर्शनासाठी निघाले होते तेव्हा ही भयंकर घटना घडली. या घटनेतील मृतांपैकी नऊ जण हे एकाच कुटुंबातील असल्याची माहिती उजेडात आली आहे. माधुरी या हत्तीणीसाठी कोल्हापुरात भव्य मोर्चा. कोल्हापूरकरांनी आज राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक पदयात्रा काढली. हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला तेव्हा राजू शेट्टी यांनी आक्रमक भाषण केले. त्यांनी वनतारावर गंभीर आरोप केले. तसेच उद्योगपती अंबानींवर भीक मागण्याची वेळ आणू अशी वल्गना केली. नांदणी मठातील माधुरी उर्फ महादेवी हत्तीणीला पुन्हा मठात आणावं या मागणीसाठी कोल्हापुरात आज नांदणी ते कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालय अशी मूक पदयात्रा निघाली. या मूक पदयात्रेत शेकडो नागरिक सहभागी झाले होते. शेकडो नागरिकांची ही भली मोठी पदयात्रा आज सायंकाळी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकली. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी हे देखील या पदयात्रेत सहभागी झाले होते. त्यांनी नागरिकांना यावेळी संबोधित केलं. महादेवी हत्तीणीला परत मठात आणावं अशी मागणी त्यांनी केली.
पी डी कॉलेज बी बी ए विभागाचा स्तुत्य उपक्रम. शहरातील प्रतिष्ठित राणी पार्वतीदेवी कला आणि वाणिज्य महाविद्यालयाच्या बी बी ए विभागातर्फे विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक जागृती राबविण्यासाठी उपक्रम राबविण्यात आला. यामध्ये जुनी रद्दी वर्तमानपत्रे गोळा करून ती विद्या आधार सोसायटीला देण्यात आली. विद्या आधार या संस्थेमार्फत रद्दीचे संकलन करून त्यामधून शैक्षणिक शुल्क भरण्यात येते. या उपक्रमाला विद्यार्थ्यांचे सहकार्य लाभले. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष माजी महापौर विजय मोरे, संचालक गंगाधर पाटील, ॲलन मोरे, विनायक बंगले, विश्वास पाटील, सूरज गावडे, बी बी ए विभागाचे संचालक एस एस शिमनगौडर आणि कर्मचारी वर्ग उपस्थित होता.